चला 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 चला, सैन्य दल निघाले, सैन्य दलाचा पिक्चर बघायला. तर आपण चाललो सोलापूरमध्ये.
दर रविवारी.
आम्ही जर त्या रविवारी जातो कुठं ना कुठं, तर ह्यावेळेस लय म्हणजे लय खतरनाक. गेल्या रविवारी गेला तर सनम तेरी कसम बघायला, आणि ह्यावेळेस आम्ही चाललो छावा पिक्चर बघायला. तर छावा पिक्चर बघितलं नाही तर काय बघितलं होय?
आम्ही व्हॅलेंटाईन डेलाच जाणार होतो, पण त्या दिवशी काय पिक्चरचं तिकीटच भेटलं नाही.
हा, तर लय लोकांनी गैरसमज करून घेतला की आम्ही अं, त्या व्हॅलेंटाईन दिवशी पिक्चरला गेलतो. तर आम्ही आधीच गेलतो रविवारी. तर लोकांचा गैरसमज झाला की आम्ही छावा पिक्चरला जायचो तर सनम तेरी कसम गेलतो. तसं नाही, आम्ही आधीच जाऊन आलतो त्याला आणि व्हिडिओ त्या दिवशी टाकला होता.
नाही
असं झाला घोटाळा. तर आता आम्ही रविवारी चाललो म्हणजे सोळा तारखेला होय, म्हणजे लोकांना तारखा पण कळल्या पाहिजे.
मग काय तर.
हा, नाहीतर अजून घोटाळा व्हायला. तर लय खतरनाक पिक्चर आहे, माणसं रडायला लागली ती, म्हणून सत्य जीवनावर आधारित आहे, घटनेवर. तर आपण काय जास्त बोलत नाही, तुम्हाला डायरेक्ट तिथं जाऊन थोडा थोडा पिक्चरचा सीन दाखवतो. आणि त्या सगळ्यांनी तर बघितलं असेल आता चौदा तारखे दोन दिवस सगळ्यांनी लोकांनी यावर प्रसाद दिला त्या पिक्चरला. वा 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 वा, लय भारी, लय म्हणजे खतरनाक डेंजर प्रतिसाद दिलाय.
एवढा प्रसिद्ध प्रतिसाद दिला की आम्हाला तिकीटच भेटलं ना चौदा तारखेचं.
हा, तिकडच भेटलाय.
पण एक म्हणणं आहे त्यांचं, शिवानीला प्रत्येक स- रविवार सुट्टी असते, शिवानीची ह- हवा आहे चांगली.
हा, हवाय.
हा, फिरायला मिळतंय तिला.
तर आम्ही तिकीट भेटलं नव्हतं, त्याच्यामुळे दोन दिवसानंतर आम्ही तिकीट काढले तर भेटले आम्हाला. तर आपण जायचं सोलापूरमध्ये. आमच्या मोहोळमध्ये का नाही लय म्हणजे ताटते ती, त्यामुळे ती आम्ही जातच ना मोहोळमध्ये. आता संपला विषय, तिकीट भेटत नाही कुठं, फुलं असते म्हणते ते. त्याच्यापेक्षा आपण जायचं सोलापूरला, ऑनलाईन तिकीट बुक करायचं घरच्या घरी आणि निघायचं. चला सोलापूरमध्ये थोडं फिरूया, पिक्चर बघूया, जेवण करूया आणि बोंगा फाईटमध्ये आपल्या आपल्या घरी येऊया. ए बसा रे, चला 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 लवकर, चला लवकर.
चला चला चला.
नेहमीप्रमाणे आपलं आपलं चला जाऊया. लय भारी पिक्चर आहे बरं का खरंच. मला आता कसं आहे ती अंगावर काटा थरथरणारा पिक्चर आहे, तर ते आता सगळ्यांनी बघितलं असेल. चला आपण पण जाऊया आणि बघूया मस्त. तर आता आपण आहे सोलापूरमध्ये. तेव्हा काही इथून मोठी बिल्डिंग दिसते का भागवत थिएटरची. आता आपल्याला इकडे जायचं आहे आणि छावा फिल्म बघायची आहे. तर लवकर जाऊया, आतुरता लागली मस्त एकदम. गेले की आतमध्ये गाडी पार्किंग करावी लागेल आपल्याला आणि पिक्चर बघायला जावं लागेल. चला आला आपली गेल्या वेळेस सारखी महिना पार्किंग केली इथं. आपलं असं होतं आजच्या जागेला. गाड्या किती लागल्या तिकडं, टू व्हीलर गच्च भरले. हा, गच्च भरले दोन चाकीनं. होय, सगळे दोन चाकीवर येते ते.
हम्म दोन चाकी आता इथली जवळची येत असते ती.
औ बिल्डिंग पडायची जरच्या बारीनं अंगावर.
जर त्या बारेनं पडली होती काय
मी म्हणत नाही जर त्या बारीनं बिल्डिंग पडन बिल्डिंग पडल.
हे पडण्यासारखी दिसते का तुम्हाला? बघा कसली बघताना.
बसा बसा.
इथं बसतो बाळा पप्पाच्या बाजूला मला.
<laughs> खुशा तू कुठं? इकडे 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 बसा इकडे. चार सीट आहे आपली. त्या दिवशी सारख्या सीट भेटली नाही आता.
हं, वेगळेच भेटल्या. ऑनलाईन काय कळतच नाही काय.
वेगळं भेट ऑनलाईन काय कळत नाही, लय गर्दी असल्यामुळे सीट भेटली नाही का.
त्या दिवशी लक बाय चान्स झालं ना काय.
मग काय तर तरी बी काय अडचण नाही तेव्हा बसा रे होय.
हा हा बस.
लय गर्दी अजून माणसं यायला लागली का.
छत्रपती संभाजी महाराज की.
त्यांना खाली.
तुम्हाला आहे का समस्या?
हमने अपने आई साहब को देखा तो होगा. गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में.
ए बघितला का पिक्चर?
ए लय खतरनाक डेंजर
पिक्चर लय भारी. त्यात फक्त एवढंच आहे की आपले माणसं गद्दार निघल्यावर काय होतंय, लय डेंजर. नाही तर छत्रपती संभाजी महाराज अजून राहिलं असतं माहित आहे का.
राहिला असं मग.
हे दोघं जर नसती ना ती गद्दार तर धुमाकूळ त्या औरंगजेबचा.
मेवणं मेवणं होतं ना ते मेवणं.
हा मेहुन मामू होता मामू ग.
मामा ले त्यांच्या लेकरांची होती मामा.
हा तर ती नसती ना तर ह्यांनी धुमाकूळ केला असता, सगळं काटछाट करून टाकली असती. पण शेवटपर्यंत हार मानली नाही. तर पिक्चर लय भारी आहे, तुम्ही पण बघा. चला बदाम शेक प्या, बदाम शेक प्या, बदाम शेक प्या.
प्या प्या आता उन्हाळा चालू झालाय, गार तर बनतात.
हम्म उन्हाळ्यात चालू झालंय सगळ्यांना बदाम शेक घेतलं. शिवानीला पण आहे. कोण शिवानी? चांगला आहे का रे कुशा?
एक नंबर.
चांगला आहे का?
चांगला का मग की.
अय वक्ट्या चांगला आहे का तुला ग? कुठे आहे तू? चांगला आहे ना? हे माझं पण चांगलं आहे बघा. मी आरशात दाखवतो तुम्हाला होय.